प्रश्न, सगळे कायदे ऐरणीवर आणू शकते, एवढा मला विश्वास आहे, म्हणून तू जावं, म्हणून तुला हे पैसे देतो. बाकी पक्षांना मी दरवर्षी पैसे देतो, सगळ्यांना देतो. त्यांचं वाक्य घाणेरडं आहे, ते म्हणाले, सगळे दारू पिऊन मुतून जातात, पण माझा विश्वास आहे कट्टर शत्रू म्हणून तू जर गेला तर तू कोणाच्याही दडपणात येणार नाही आणि हे सगळं करू शकते, हे शेतकरी समाजाला, महाराष्ट्राच्या प्रश्नाला न्याय मिळवून देऊ शकते, म्हणून मी तुला हे पैसे देतो. म्हणजे समाज विचार करतो की गांडू मित्रापेक्षा खंबीर शत्रू बरा. म्हणजे एवढं तर निश्चित मानलं पाहिजे ना. म्हणजे तुमच्या चळवळीत, तुमच्या विचारात केवढा दम आहे. पण आम्ही मृगजळाच्या मागे चाललो. आली BRS, चाला. अरे, 600 कोटीची ऑफर BRSनी मला दिली होती. मी हे सगळं उघडं होईल म्हणून सगळ्या सहकाऱ्यांना बोलावलं, आमदार निवासात मिटिंग घेतली, त्यांना सांगून आलो, अलायन्स होऊ शकते, पैसे होऊ शकत नाही. मला लोकसभेची तिकीट काँग्रेसने देऊ केली होती. मी वापरलेलं वाक्य घाणेरडं आहे. माझे गुरुदेव समजावायला लागले, मी कोणीच कोणाचं ऐकत नाही म्हणून. प्राध्यापक सुरेश द्वादशीवार, मी त्यांना एक प्रश्न विचारला, तू गाढव आहे म्हणे. मी म्हटलं, गाढवा म्हणून तर मी प्रवाहाच्या विरुद्ध पोहतो, तुला संधी आहे, तू का घेत नाही? मी म्हटलं, एका प्रश्नाचं उत्तर द्या, बाप गरीब झाला म्हणून ससऱ्याकडे घरडगल्या जायचं का? तुम्ही जा म्हटलं तर मी जायला तयार आहे. एकही शब्द बोलले नाही, चहा पण पिले नाही, निघून गेले. तुमच्या विचारात किती ताकद आहे. व्यक्ती म्हणून विचार करायचा नाही, विचार म्हणून विचार करा, म्हणजे तुमच्या सगळं लक्षात येईल. मी पहिल्यांदा आमच्या शिलेदारांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि आमचे अर्थमंत्री राजाभाऊ पुसदेकर, आमचे दोन्ही तालुका प्रमुख प्राध्यापक दिवाकरराव राऊत, श्रीमान सुधाकरराव भैसे, सुधाकरराव थेटे, आमचे व्यावसायिक सहकारी ॲडव्होकेट चेतन परडके यांनी सगळ्यांनी जी जी जबाबदारी सोपवली ती ती परिपूर्ण केली. जसं आम्ही नेहमी म्हणतो, हे तर मला नेहमी म्हणायचे, बोलायला लागलो की चटप लवकर आटप. हे म्हटलं, मी लोकांचे पैसे घेऊन 1000 रुपये DA घेऊन हे काम करतो, फुकट करत नाही. वकील होतो तेव्हाही पैसे घेऊन काम करतो, आता विधानसभेतही पैसे घेऊन काम करतो. तुमचा रोल येईल तेव्हा बोलायचं, माझा रोल आहे तिथपर्यंत अडवायचं नाही. मग ते भुजबळ असो की मग ते वीरेंद्र भाऊ असो, आणि तुम्हाला माहित आहे आम्ही आमच्या विचारामध्येही परिपक्वता होती. आणि भुजबळांनी ते वाक्य वापरलं की शटअप एकटाच आहे, पण त्याचं म्हणणं पूर्ण मांडल्याशिवाय तो विषय किती तुम्ही अडथळे आणले तरी थांबत नाही. आणि आमचा विचार घेऊन चाललो आपण. शरद जोशींची शेवटची इच्छा होती की शेतकरी कर्जमुक्त झालेला पाहायचा होता, ती राहिली आहे. आणि तुमचं आमचं काम वय तर वाढलं आहे, वाढणारच आहे ना, त्याला काय आता काही त्याला युरिया देऊन हिरवं करायची सोय नाही किंवा काळे केस काळे केस पिकले पिकलं पान वाऱ्याची वरात असं म्हणतात, त्यालाही काही वेगळं काळ्याचं पांढरं करून परी झाकून हे सत्य कसे राहिलं. एक जबाबदारी तुमच्या आमच्यावर नियतीने टाकली आहे आणि ती जबाबदारी पूर्ण करायचं काम शेतकरी कर्जमुक्त होतपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत, जसं रास्त भावासाठी, तसं खुल्या व्यवस्थेसाठी, जसं तंत्रज्ञानासाठी लढतोय आपण, तसंच शेतकरी कर्जमुक्त होतपर्यंत आपली लढाई सतत सतत चालू राहणार आहे. ही शेतकऱ्यांच्या आर्थिक स्वातंत्र्याची लढाई आहे. म्हणून आम्हाला पिणारा, पाजणारा, विकणारा, दारू काढणारा सगळ्यांचं सहकार्य लागते. तिथे काही मीटर लावून हा चांगला हा वाईट असं ठरवता, हे युद्ध आहे, लढाईत हे सगळं होतं. आणि देशाच्या स्वातंत्र्याच्या लढाईत त्याबद्दल असं बोललं जातं वीरांबद्दल की जे देशासाठी लढले ते थोर महात्मे झाले. <coughs> थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे बघा जरा, आपण त्यांचे समान व्हावे हाच सापडे बोधका. त्यासाठी म्हणून ही आपली दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई आपण सातत्याने पुढे नेत आलो आहे. 9 दिवस पोटात ठेवलं अशा तरुण पोरांना गमवावं लागलं. आज तो हेमंत 3 महिन्याचा होता, आता तो 27.25 वर्षाचा झाला आहे. त्या वीर पत्नीला पण आम्ही नमन करतो की तिने या पोराचं संगोपन केलं, वाढवलं, रडत बसल्या नाही. एक आहे, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. काही मिळवायसाठी काही गमवावं लागतं. आज त्यांनी जीव गमावला, त्यांनी जीव गमावला, पण मी निश्चित सांगतो, व्यर्थ न हो बलिदान, यांचे बलिदान वाया जाणार नाही. आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत शेतकऱ्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी सतत सतत लढत राहू, अशी ग्वाही जी दिनकररावांनी दिली, ताईंनी दिली, तशी ग्वाही आज आम्ही पण आपल्याला देतो की शेवटच्या टोकापर्यंत यांचे गेलेले जीव त्या स्वातंत्र्यासाठी गेले आहे, म्हणून ती स्वातंत्र्य मिळेपर्यंत आम्ही ही लढाई लढत राहणार आहोत. मनुष्य देऊन अभिनंदन करतो, आभार मानत आहे. आभार मानायला माधवराव मागे आहे आणि म्हणून सगळ्यांचं हे करतो. मी जाताना फक्त एवढं म्हणेन, काही ललित वाईट वाटायचं कारण नाही की आपली चळवळ ही आपल्या शेतकऱ्यांची, ज्याचं पोट शेतीवर आहे त्यांचं आहे. या घटकांविरुद्ध जे शहरी माणसं आहे त्यांनाही आम्हाला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे. का 120 वर्षाची ही विदर्भाच्या राज्याची स्वतंत्रतेची मागणी आहे आणि आम्ही सांगतो की आमचा 60,000 कोटीचा सिंचनाचा अनुशेष आहे आणि जे 6 जिल्हे क्रॉनिक आहे, ज्याच्यामध्ये पूर्वा उत्तरा नक्षत्राचा पाऊस पडला नाही, दुष्काळ झाला, सक्तीच्या जप्तीच्या कर्जाच्या वसुलीची नोटीस आली की समाजात लाज जाईल, सोयऱ्यात लाज जाईल, शेजाऱ्यात लाज जाईल, मेहकऱ्यात लाज जाईल, म्हणून वर्हाड सोन्याची कर्हाड म्हणणारा तुमचा अमरावती प्रदेश आणि गांधी बापूचा जिल्हा म्हणणारा वर्धा जिल्हा, या 6 जिल्ह्यात गेल्या 20 वर्षात 47,000 शेतकऱ्यांनी कर्ज भरू शकत नाही म्हणून आत्महत्या केली. जर ही धरणं पूर्ण झाली असती, 14 लाख हेक्टर जमीन पाण्याखाली आली असती, तर किमान दुष्काळाला सामना करताना धैर्याने केला असता. ते करता आलं नाही. आणि आज इतर क्षेत्रातला सार्वजनिक आरोग्य, रस्ते, पिण्याचं पाणी, ग्रामविकास, आदिवासी विकास, समाज कल्याण, उद्योग, ऊर्जा, शिक्षण या खात्यातला 15,000 कोटीचा अनुशेष आहे. पंच परीघ आंदोलनाचा मोठा व्हावा आणि हे आंदोलन किमान 2 वर्षात संपावं म्हणून गावचा मुखिया म्हणून सरपंच, त्याला सगळे आतले बाहेरचे प्रश्न माहीत आहे, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबातली अवस्था माहीत आहे, शिक्षण घेतलेल्या पोराच्या बापाने काय बेलर पेलले हे माहीत आहे, ही स्थिती माहीत आहे. त्याच्या मार्फत गावाला निरोप द्यायचा आहे की जागते रहो, आंदोलनात या म्हणून. जे आमचे शिक्षक जे कंत्राट बेसिसवर आहे पासून तर 25 तारखेपर्यंत हे पायी येत आहे 150 किलोमीटर. काय यांना पागल कुत्र्यांनी काटलं? जिथे 45 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर अमरावतीचं, त्याच्या पुढे गेलं तर पक्षी मरतात. पण ज्यांना स्वातंत्र्याची प्रेरणा आहे, ज्यांनी ठरवलंय की जसं आपण म्हणतो शेर भूखा रहेगा मगर घास नहीं खाएगा, आणि स्वातंत्र्याची प्रेरणाच मुळात अशी आहे की दुखी मन मेरे सुनो मेरा कहना, जहां नहीं चैना वहां नहीं रहना. आणि म्हणून ते पदयात्रा करत येत आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी हा निरोप गावागावात द्यावा. 500 लोकांचा हॉल आहे, तो हॉल कचकचून भरावा. जे असे दुःखी कुटुंब आहे की ज्यांचे नवऱ्याला पगार नाही, जावयाला पगार नाही, भावाला पगार नाही, बहिणीला पगार नाही, वहिनीला पगार नाही, असे जे काम करणारे तासिकेवरचे असतील, विनाअनुदानाचे असतील किंवा बेसाठी काय करावं लागेल, ही एका कवीची 4 ओळीची कविता मी म्हणतो आणि थांबतो. कवी आहे इंद्रजित भालेराव. यामध्ये कुणबी हा शब्द वापरलाय. हा कुणबी हा शब्द महात्मा फुलेंच्या नजरेतून घ्यायचा. महात्मा फुलेंनी कुठल्याही समाजाचा माणूस असो कुणबी म्हटलाय, कुणब्यांनी शेती केली असं म्हटलंय, तर कुणबी हा जातीवाचक न धरता त्याला व्यापक स्वरूप धरून आपण त्याचा विचार करावा. काय म्हणतात इंद्रजित भालेराव? ते म्हणतात, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, खाऊ नको इक बाबा मारू नको भीक, खाऊ नको इक बाबा मागू नको भीक, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. पुढे ते काय म्हणतात? कोट्यावधी कर्ज घेती दलालाची पोरं, बुडविती त्याचा कधी करती ना घोर, शिक बाबा शिक, बुडवायला शिक, घेतलेली कर्ज त्याला, घेतलेली कर्ज सारी बुडवायला शिक. पुढे ते असं म्हणतात, जातील हे दिस आणि होईलही ठीक, तेव्हा तुझ्या शेतामध्ये उधानेल पीक, मालाच्या भावासाठी रस्त्यावर टीक, अडवील त्याला तुडवायला शिक, निवडून दिलं त्याला पाडायला शिक, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, असं म्हणतो. आणि चळवळीसाठी एका कवीच्या चार ओळी म्हणतो आणि थांबतो. पुन्हा रिपीट करून कालचीच आज. तुम्हाला चळवळ पुढे न्यायची असेल, हे स्वातंत्र्य लवकर मिळवायचं असेल, तर एक कवी काय म्हणतो, कायदा गतीचा पाळा, काळ मागे लागला, थांबला तो संपला, धाव त्याला शक्ती येई आणि रस्ता सापडे, आणि रस्ता सापडे. जय हिंद, जय भारत, जय विदर्भ.
शेतकऱ्याचे, गरिबीचे, लाचारीचे दुःखाचे
गरिबीचे, लाचारीचे, व दुःखाचे जिने संपवून त्यांना देशातील इतर नागरिकाप्रमाणे माणूस म्हणून सन्मानाने, सुखाने व समाधानाने जगता यावे याकरिता शेतीमालाला रास्त भाव या एक कलमी कार्यक्रमासाठी सर्व प्रयत्नाने झटेल.
त्यांना इतर नागरिकाप्रमाणे माणूस म्हणून सन्मानाने, सुखाने व समाधानाने जगता यावे याकरिता कार्यक्रमासाठी सर्व प्रयत्नाने
या प्रयत्नात जात, धर्म, पक्ष, पंथ, लिंग इत्यादी भेदाभेदांचा अडथळा येऊ देणार नाही.
या प्रयत्नात धर्म, पक्ष, पंथ, लिंग इत्यादी भेदाभेदांचा अडथळा येऊ देणार नाही.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी महिला आघाडीचा, शेतकरी युवा आघाडीचा जिंदाबाद, जिंदाबाद. हुतात्मा प्रकाश काळे, हुतात्मा प्रमोद जवळकर, हुतात्मा गणेश शिंदे.